Vitthal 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 Vitthal.
आता मन हा दोन प्रकारे विषय जो आहे तो श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेला आहे. तर त्यातला पूर्वार्ध जो आहे तो पूर्वार्ध मनाची जी चंचल प्रवृत्ती आहे त्या चंचल प्रवृत्तीवर हा पूर्वार्ध भाष्य करतो. म्हणजे काय आहे की माणसाचं मन हे चंचल आहे, हेच त्या भाष्याचं विषयसूत्र आहे की आपल्याला मनाच्या चंचलतेवरती भाष्य करायचं आहे. हा झाला पहिला भाग. दुसरा भाग काय आहे तर चंचलतेच्या विरुद्ध जी गोष्ट आहे ती आहे स्थिरता. चंचल म्हणजे अस्थिरता आणि त्याच्या विरुद्ध गोष्ट जी आहे ती स्थिरता, ज्याला श्रीमद भगवद्गीतेमध्ये स्थिर बुद्धी असा शब्द वापरलेला आहे. आता गंमत बघा, जेव्हा चंचल या विषयाचं निरूपण करायचं आहे तेव्हा आपल्या समोर मन हा शब्द येतो आणि मन कसं आहे तर ते अस्थिर आहे. परंतु ती अस्थिरता जेव्हा संपून जाते तेव्हा मात्र शब्द येतो बुद्धी. आणि ती बुद्धी पण कशी तर स्थिर बुद्धी. म्हणजे या शब्दांना पण काहीतरी विशेष असा अर्थ आहे. तर आपण या ठिकाणी पूर्वार्ध म्हणजे पहिला भाग जो मांडतोय त्याच्यामध्ये आपल्याला एक चार मुद्दे प्रामुख्याने सांगता येतील. पहिला मुद्दा अर्थातच की मन हे चंचल आहे. मग मनाची चंचलता स्पष्ट करून आपल्याला दाखवली पाहिजे. तो दुसरा मुद्दा येतो की मन हे कशा प्रकारे चंचल आहे, ती मनाची आठ लक्षणं, बरोबर आहे. त्याच्यानंतर त्या मनाच्या चंचलतेवरती काही उपाय आहे का बुवा, तर तो तिसरा मुद्दा येतो आणि तो उपाय आहे वैराग्य. आणि याचा समारोप करण्याचा मुद्दा आहे तो चौथा मुद्दा आहे आणि तो आहे की आत्मसुख, म्हणजे आत्मसुखाची गोडी, बरोबर आहे. तर आपण अशा रीतीने मुद्देसूद पद्धतीने विचार करायला शिकलो पाहिजे.
पहिला मुद्दा म्हणजे काय, तर मन हे चंचल आहे. दुसरा मुद्दा, मनाची चंचलता स्पष्ट करून दाखवणारी आठ लक्षणं. तिसरा मुद्दा, मनाच्या चंचलतेवर श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगितला गेलेला उपाय म्हणजे वैराग्य. आणि चौथा मुद्दा जो समारोपाचा मुद्दा आहे तो म्हणजे आत्मसुखाची गोडी मनाला कशी लावायची. अशा रीतीने आपण भाष्य केलं तर मन ही संकल्पना अतिशय कमी वेळात योग्य प्रकारे लोकांच्या लक्षात येऊ शकते. अर्जुनाचं म्हणणं काय आहे? कारण मनाच्या चंचलतेवर अर्जुनाने भाष्य केलेलं आहे आणि मनाला स्थिर करण्याचा उपाय सांगताना भगवंतांनी भाष्य केलेलं आहे. अर्जुन काय म्हणतो की महाराज, तुम्ही आम्हाला हा समतेचा म्हणजे समत्व बुद्धी धारण करण्याचा मार्ग तुम्ही सांगितला, परंतु तो मार्ग आम्हाला पूर्ण करता येत नाही, त्या मार्गाने आम्हाला जाता येत नाही, कारण याला मनाची चंचलता जी आहे ती आडवी येते. त्या मनाच्या चंचल स्वभावापुढे आमचा टिकाव लागत नाही. कारण मन कसं आवरावं, मनाला कसं सावरावं हेच आम्हाला कळत नाही. का कळत नाहीये? तर मन हे कसं आहे हे अजूनपर्यंत कुणाला कळलं नाही. आपल्याला सर्व ज्ञानेंद्रिय सांगता येतील, डोळे कुठे आहेत, कान कुठे आहेत, नाक कुठे आहे, जीभ कुठे आहे, सगळं सांगता येईल, परंतु मन कुठे आहे हे कोणी सांगू शकलेलं नाहीये. बरं, नाक केवढं आहे, डोळे केवढे आहे हे आपल्याला दिसतं, पण मन केवढं आहे तर ते काही आपल्याला सापडत नाही. अर्जुनाने सांगितलेलं आहे. का सापडत नाही? तर आम्हाला असं वाटतं की मनाच्या फिरण्याला त्रैलोक्य सुद्धा पुरे पडत नाही, इतका मनाचा संचार आहे. त्याच्यामुळे मग त्यांनी दोन दृष्टांत दिले. ते दृष्टांत कुठले आहेत? एक म्हणजे माकड जे आहे ते सतत खोड्या करत राहणार, माकडाला समाधी लागणं शक्य नाही.
बरोबर आहे की नाही? दुसरं उदाहरण दिलं आहे की तो चक्रवात आहे, ज्याला आपण वादळ म्हणतो किंवा वावटळ म्हणतो, त्याला आपण सांगितलं थांब थांब, ते काय लगेच थांबू शकत नाही. अशी दोन उदाहरणं माऊलींनी या ठिकाणी दिलेली आहे मनाची चंचलता स्पष्ट करण्यासाठी. आता त्याची आठ लक्षणं कुठली आहेत ती पण त्या ज्ञानेश्वरीमध्ये सांगितले. पहिलं लक्षण की मन जे आहे ते बुद्धीला अस्थिर करते. मन जे आहे ना ते बुद्धीला अस्थिर करते. दुसरा मुद्दा जो आहे, दुसरं लक्षण की आपण ठरवलेला निश्चय आपलं मन मोडून टाकते. तिसरा मुद्दा, तिसरं लक्षण की किती आपण धैर्य धारण केलं तरी सुद्धा मन असं आहे की त्या धैर्याच्या हातावर कधी तुरी देईल आणि कधी पसार होईल हे काही सांगता येत नाही. चौथं लक्षण असं आहे की आपल्या मनामध्ये एखादा चांगला विचार येतो, परंतु ते जे मन आहे त्या विचाराला देखील चकवा देतं. एखादा मनुष्य संतोषवान असतो, समाधानी असतो, पण त्याला मन मात्र नादी लावतं. हे पाचवं लक्षण. सहावं लक्षण की आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे तर त्याला काहीतरी परिश्रम करावे लागतात, हात पाय हलवावे लागतात. मनाला काही करावं लागत नाही, क्षण पण लागत नाही त्याला. निमिषार्धात ते दाही दिशेला हिंडून येतं. सहावं लक्षण आहे. सातवं लक्षण असं आहे, जुन्या काळी तो सोडा बिडा एक प्रकार होता, त्याचं जेव्हा बूच उघडायचे तेव्हा ते फसफसून बाहेर यायचं फोर्सने. म्हणजे काय आहे की मनाला जर आपण कोंडायचा प्रयत्न केला तर आपण कोणतो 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 आवर घालायचा प्रयत्न करतो, ते कधीतरी फसकन बाहेर येईल हे सांगता येत नाही. सातवं लक्षण आहे त्याचं. आता आठवं महत्वाचं लक्षण आहे मनोनिग्रह असं त्याला म्हणतात, की मनाचा आपण निग्रह करण्याचा प्रयत्न केला, त्याला बंधनात टाकण्याचा प्रयत्न केला तर जितकं जितकं ते बंधन आपण मजबूत करत जाऊ तितकं तितकं ते अधिक सुटत जातं, अधिक ते बेधुंद होत जातं.
म्हणजे तुमच्या मुलाचंच उदाहरण घ्या ना, की मुलाला जेवढे तुम्ही नियम जास्त लावाल, हे करू नको, ते करू नको, ते करू नको, ते करू नको, तसं करू नको, असं करू नको, मग काय होतं की तो मग ते तुमचं ऐकायचं बंद होतं, कारण तो ते सहन करू शकत नाही. म्हणजे तुम्ही त्याला निग्रह करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते अधिक सुसाट झालं, बरोबर की नाही? मग आता पुढचा मुद्दा आहे जो भगवंतानी सांगितलेला आहे, तिसरा मुद्दा, की त्याला आवर कसं घालायचं. आता भगवंत आहे, भगवंताकडे उपाय आहे म्हणून ते सांगू शकतात. ज्याच्याकडे मुळातच उपाय नसेल तो काय सांगणार? तर त्यांनी पहिल्यांदा सहमती दिलेली आहे. ती सहमती कशी दिलेली आहे की असंशय महाबाहो मनो दुर्निग्रहम चलम. तू म्हणतोस ना बाबा, अगदी ते चंचल आहे, दुर्निग्रह आहे, परंतु त्याला दोन गोष्टी कराव्या लागतात. एक म्हणजे वैराग्य धारण करावं लागतं आणि त्या वैराग्याचा आपल्याला सततचा अभ्यास करावा लागतो.